नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे प्रिया आणि तुम्हाला सर्वांचं AlwaysPrettyUseful Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ स्किन केअरबद्दल असणार आहे. उन्हाळ्यासाठी 7 फेस पॅक मी शेअर करेन ॲलोवेरा जेलचा वापर करून, कारण ॲलोवेरा जेल उन्हाळ्यासाठी एकदम उत्तम असा पर्याय असतो. तर हा ॲलोवेरा जेल मी शॉपमधून परचेस केला. इन केस तुम्हाला ऑनलाईन परचेस करायचं असेल तर खाली मी लिंक दिली इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही तिथून परचेस करू शकता. तर चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर पहिला फेस पॅक आपण तयार करूया. त्यासाठी मी एक अर्धा चमचा मध घेतलेला आहे, हनी, फ्रेश हनी, पतंजलीचा कुठला तरी होता हा. तुम्ही कोणताही मध वापरला तरी काही हरकत नाही. तर या मधामध्ये आपण अर्धा चमचा किंवा छोटा एक चमचा आपण ॲलोवेरा जेल ॲड करूया. आजचे सगळे फेस पॅक जे आहेत त्यामध्ये एक कॉमन गोष्ट असणार आहे, तो आहे ॲलोवेरा जेल. तुम्ही फ्रेश जर ॲलोवेरा जेल मिळत असेल किंवा कोरफडीचा जो गर असतो तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता जर अवेलेबल असेल तर. नसेल तर तुम्ही असा ॲलोवेरा जेल प्रेफर करू शकता. मध हे जे आहे नॅचरल क्लेन्झर म्हणून काम करतं. जे काही डर्ट पार्टिकल्स आहेत, जे की हेड्स आहेत, ते सगळं रिमूव्ह करण्याचं काम मध करेल. आणि ॲलोवेरा जेल एक गारवा देईल आणि ॲलोवेरा जेल स्किनला टोन करतं, मॉइश्चराईज करतं, नरिशमेंट प्रोव्हाइड करतं. सो तर 10 मिनटं मी फेस पॅक ठेवला आणि नंतर वॉश केला. बस इतकंच करायचं तुम्हाला, बाकी काहीच नाही. त्यानंतर सेकंड फेस पॅक पाहूया आणि त्यासाठी मी वापरणार आहे एक चमचाभर काकडीचा किस आणि ॲलोवेरा जेल. इथे काकडीचा किस ॲज it is न घेता आपल्याला काकडीचा जो किस आहे तो त्याला थोडासा स्क्वीज करून घ्या, म्हणजे रस जे आहे त्यातला ज्यूस जो आहे तो सेपरेट होईल. आणि एक चमचाभर जर तुम्ही काकडीचा किस घ्याल तर त्यातून अर्धा चमचा तुम्हाला ज्यूस नक्कीच मिळेल. तर इतका काकडीचा ज्यूस आणि ॲलोवेरा जेल मिक्स करून तो फेस आणि नेकवरती अप्लाय करायचा. जर डार्क सर्कल्स असतील, अंडर आईज असतील तर त्या एरियामध्ये सुद्धा नक्की लावून घ्या, कारण जे काही टॅनिंग आहे, जे काही सनबर्न आहे त्याला हे रिड्यूस करतं. जे काही डार्क पॅचेस असतात स्किनवरती ते सुद्धा लाईट करण्याचं एक काम करतं. सोबतच एक गारवा आपल्याला मिळून जातो, कारण दोन्ही जे घटक आहेत कूलिंग इफेक्ट प्रोव्हाइड करतात. सो आणि आपण दिवसभर जेव्हा ऑफिस करतो, कॉलेज करतो, तेव्हा खूप काही आपल्याला करण्याची इच्छा नसतेच. सो मी हे सगळे जे फेस पॅक आहेत ते खूप सोप्या प्रकारे ठेवले किंवा रिअलिस्टिक म्हणू शकतो आपण, रिअलिस्टिक ठेवले आहेत जे सगळेजणं करू शकतील. काहीच नाही, दोन दोन घटक तुम्हाला घ्यायचे आहेत. तुम्ही जर फ्रेश ॲलोवेरा जेल वापरायचं नसेल काहीच हरकत नाही, तुम्ही जो रेडीमेड असतो तो वापरू शकता. तर अशा प्रकारे, आणि हां, मसाज करायला विसरू नका. 2 मिनटं मसाज नक्की प्रोव्हाइड करा, जेणेकरून आपण जे फेस पॅक लावलं ते स्किनमध्ये मुरण्यास मदत होईल. तर स्किन थोडीशी जर ड्राय वाटत असेल तुम्हाला हा फेस पॅक लावल्यानंतर तर मॉइश्चरायझर अप्लाय करायला काहीच हरकत नाही. आणि सगळे फेस पॅक झाल्यानंतर तुम्ही मॉइश्चरायझर नक्की अप्लाय करा थोडंसं तरी, तर बेनिफिशियल असतं. सो त्यानंतर थर्ड फेस पॅक पाहूया. त्यासाठी मी घेतला एक चमचाभर बटाट्याचा किस. हो, हा बटाटा आहे. ॲक्च्युली हा कॅमेरा वगैरे सेट करण्यामध्ये ना हा बटाटा पांढऱ्याचा लाल झाला. सो बट काही हरकत नाही, तुम्ही फ्रेश वापरू शकता. तर इथे मी एक चमचाभर बटाट्याचा किस घेतला, त्यातून मला अर्धा चमचा हा ज्यूस हवा आहे, तर अर्धा चमचा मिळतं. सो इथे अर्धा चमचा बटाट्याच्या किसमध्ये म्हणजे ज्यूसमध्ये मी अर्धा चमचा ॲलोवेरा जेल मिक्स करत आहे आणि मिक्स करून फेस, नेक आणि अंडर आईजवरती, डोळ्याच्या वरती आणि डोळ्याच्या खालच्या एरियामध्ये सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता.
जे काही डार्क पॅचेस असेल ते कमी होतील, डार्क सर्कल्स कमी होतील, सन टॅन रिमूव्ह होईल. आजचे सगळे फेस पॅक सन टॅन रिमूव्ह होण्यासाठी करण्यासाठी आणि कूलिंग इफेक्ट गारवा मिळवण्यासाठी आहेत. सो ग्लो वगैरे तुम्ही अपेक्षा नका करू, कारण एका यूजमध्ये ग्लो वगैरे तुम्हाला दिसणार नाही. जर तुम्ही कंटिन्यू फेस पॅक वापरत जाल तर तुम्हाला फरक नक्की दिसून येईल. 10 मिनिटांनंतर मी हा फेस पॅक धुवून घेतला आहे, बट त्या अगोदर मी 2 मिनटं मसाजसुद्धा प्रोव्हाइड केला होता, जेणेकरून जी काही मेहनत आपण घेतो आहे ना ती ॲक्च्युली कामी आली पाहिजे. तर सो मसाज 2 मिनटाचा नक्की द्या. त्यानंतर स्किनला मी मॉइश्चराईज करत आहे आणि त्यानंतर गुड नाईट होऊन जाईल. तर शक्यतो तुम्ही हे सगळे जे फेस पॅक आहे रात्री ट्राय करा. त्यानंतर फोर्थ फेस पॅकसाठी मी घेणार आहे अर्धा कट टोमॅटो. छोटासा टोमॅटो आहे तर इतक्या साईजच्या टोमॅटोमधून तुम्हाला अर्धा चमचा ते 1 चमचाभर तुम्हाला ज्यूस नक्की मिळेल. बिया जर पडतील ज्यूसमध्ये तर काहीच हरकत नाही, स्क्रबचं काम करतील ते. सो त्यानंतर मी यात ॲलोवेरा जेल मिक्स करेल. जसं मी तुम्हाला बोलले सगळ्या फेस पॅकमध्ये, सगळ्या 7ही फेस पॅकमध्ये ॲलोवेरा जेल कॉमन आहे. टोमॅटोमध्ये लॅक्टिक ॲसिड असतं जे स्किनसाठी एक छान असतं, व्हायटमिन सीचं काम करतं. त्यानंतर लायकोपिन हे नावाचं जे घटक आहे तो स्किनला व्हाईट करण्याचं काम करतं, जे काही टॅनिंग आहे त्याला रिमूव्ह करतं. जो पटॅटो ज्यूस आपण यूज केला तो सुद्धा नॅचरल ब्लीच म्हणून काम करतो, स्किनला लाईट करण्याचं काम करतो, सनबर्न दूर करतो. सो इथे मी पूर्ण फेस नेकवरती आणि डोळ्याच्या आजूबाजूलासुद्धा हा फेस पॅक लावून घेतला आहे. 10 मिनटं म्हणजे फेस पॅक लावल्यानंतर लगेचच तुम्हाला हा 2 मिनटाचा मसाज प्रोव्हाइड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 10 मिनटं face pack as it is चेहऱ्यावरती ठेवून नंतर नॉर्मल वॉटरने वॉश करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता स्किन छान मॉइश्चराईज दिसत आहे, बट स्टील तुम्हाला मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे, कारण सीझन कोणताही असो मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. त्यानंतर फिफ्थ फेस पॅकसाठी मी वापरणार आहे दही. दही इथे मी माइल्ड घेतलेली आहे, खूप जास्त आंबट दही नका वापरू, स्किनला सूट होणार नाही. सेन्सिटिव्ह स्किन असेल तर दही आणि लिंबू बिलकुल वापरू नका, त्याऐवजी तुम्ही दूध वापरू शकता. तर इथे मी अर्धा चमचा दही घेतली, जास्त दही वापरण्याची सुद्धा गरज नाही. अर्धा चमचा ॲलोवेरा जेल, अर्धा चमचा दही, एक चमचा होऊन जाईल आणि सफिशियंट असेल फेस आणि नेकसाठी. इथे मी ब्रशचा वापर करत नाही, कारण ब्रश जर तुम्ही वापराल तर अर्धी दही, अर्धा जो फेस पॅक आहे तो ब्रशमध्ये चिकटून जाईल आणि आपल्याला चेहऱ्याला लावण्यासाठी काही उरणारच नाही. सो इथे फक्त हातांच्या मदतीने तुम्ही फेस पॅक अप्लाय करा आणि त्यानंतर मसाज द्यायला विसरू नका, कारण जेव्हा आपण मसाज प्रोव्हाइड करतो ना, एक फॅन्सी मसाज करण्याची गरज नाही, फक्त नॉर्मल इथे तुम्ही पाहू शकता स्टेप्स. तर अशा प्रकारे तुम्ही मसाज प्रोव्हाइड करा, 2 मिनिटाचाच करा बट नक्की करा, ते फायदेशीर ठरतं, कारण जे काही आपण स्किनवरती लावतो आहे ते स्किनमध्ये जाण्यासाठी मदत होते आणि छान रिझल्टसुद्धा येतो. सो 10 मिनिटानंतर फेस पॅक धुवून घ्या आणि मॉइश्चरायझर अप्लाय करून गुड नाईट व्हा. त्यानंतर 6 फेस पॅक बनवा आणि त्यासाठी मी वापरणार आहे गुलाबजल किंवा रोज वॉटर. तर रोज वॉटर स्किनचा जो pH level असतो त्याला बॅलन्स करतं, स्किन टोन करतं, म्हणजे स्किनवरती जे काही ओपन पोर्स असतात ना त्यांना हे रिड्यूस करतं आणि स्किन टोन करतं. म्हणून इथे आपण अर्धा चमचा ॲलोवेरा जेल आणि अर्धा चमचा रोज वॉटर मिक्स करून अप्लाय करून घेऊया चेहऱ्यावरती, मानेवरती. तर हे सगळे जे काही फेस पॅक आहेत, रोज एक फेस पॅक तुम्ही नक्की ट्राय करा संध्याकाळी झोपण्यापूर्वी शक्यतो. आणि जे काही तुमचे फीडबॅक असेल मला खाली कॉमेंट करून नक्की कळवा. आणि स्किन टाईप कोणतीही असो, नॉर्मल असो, ऑइली असो, कॉम्बिनेशन स्किन टाईप असो, चालेल, सगळे फेस पॅक नक्की चालतील. फक्त मसाज करायला विसरू नका. 2 फेस पॅक अप्लाय करून झाल्यानंतर लगेचच 2 मिनिटाचा मसाज प्रोव्हाइड करा आणि त्यानंतर 10 मिनटं फेस पॅक सगळे फेस पॅक 10 मिनटं चेहऱ्यावरती तसेच राहू द्या आणि त्यानंतर 10 मिनिटांनंतर नॉर्मल पाण्याने फेस वॉश करा. त्यानंतर फेस वॉश वगैरे वापरण्याची गरज नाही तुम्हाला, डिरेक्टली मॉर्निंगला तुम्हाला फेस वॉश वगैरे करायचं आहे. सो 10 मिनिटानंतर फेस वॉश करा, मग मॉइश्चरायझर अप्लाय करून घ्या. तर आता आपण बनवूया 7 फेस पॅक आणि त्यासाठी मी वापरणार आहे लेमन ज्यूस. लिंबू जे असतं त्यात सिट्रिक ॲसिड असतं, व्हायटमिन सी असतं, जे चेहऱ्यासाठी उपयुक्त असतं. जे की पिंपल्स असतील, ॲक्ने स्कार्स असतील त्याला हे लाईट करतं, स्किनला क्लेन्स करतं आणि त्यानंतर जे काही टॅनिंग वगैरे आहेत ते सुद्धा रिड्यूस करतात. इथे अर्धा चमचा मी लेमन ज्यूस घेत आहे आणि अर्धा चमचा ॲलोवेरा जेल यात मिक्स करून घेईन आणि फेस पॅक बनवून घेईन. आता जर तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल, जर तुम्हाला लेमनपासून ॲलर्जी असेल तर तुम्ही हा फेस पॅक बिलकुलसुद्धा वापरू नका. जर सेन्सिटिव्ह स्किन असेल आणि लिंबूची ॲलर्जी नसेल तर तुम्ही या फेस पॅकमध्ये 2 थेंब कुठलंही तेल टाकू शकता. कोकोनट ऑइल असेल किंवा आमंड ऑइल असेल किंवा ऑलिव्ह ऑइल असेल किंवा व्हायटॅमिन ईचे जे टॅबलेट्स आहेत ते 2 टॅबलेट तुम्ही यात मिक्स करा नक्की. तर तुम्हाला 2 मिनटं मसाज प्रोव्हाइड करून 10 मिनटानंतर फेस वॉश करायचं आहे आणि नॉर्मल वॉटरने फेस वॉश करा. तर आजचा हा व्हिडिओ ऑलमोस्ट संपत आलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. प्रत्येक फेस पॅक लावून झाल्यानंतर स्किनला मॉइश्चराईज करायला विसरू नका. आणि हो, आता आपण भेटूया पुढच्या एखाद्या नवीन युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनसुद्धा नक्की प्रेस करा.